श्रावण सोमवार विशेष महिलांसाठी खास उपाय आणि पूजाविधी. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत श्रावण महिन्यातल्या पहिल्या सोमवारी महिलांनी काय उपाय करावेत, शिवपूजा ही कशी करावी, कोणती मूठ आपण अर्पण करावी आणि काय चुका टाळाव्यात, हे सगळं अगदी सोप्या पद्धतीने. सर्व शिवभक्तांसाठी श्रावण सोमवार म्हणजे एक पर्वणीच. या दिवशी जे भक्तिभावाने महादेवाची पूजा करतात त्यांच्यावर भोळाशंकर आपली विशेष कृपा करतो. भोलेनाथांची आपल्या भोल्या भक्तांवर विशेष कृपा बरसते. मग चला सुरू करूया. सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे घालावेत. शक्य असेल तर या दिवशी पांढऱ्या किंवा पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करा. मनात शांततेनं ओम नमः शिवाय हा जप करत राहा. त्यानंतर घरात असलेलं शिवलिंग किंवा आपल्या घराजवळीलच मंदिर गाठा. तिथे पंचामृताने म्हणजेच दूध, दही, मध, साखर आणि तूप याने शिवलिंगाचा अभिषेक करा. त्यानंतर गंगाजल किंवा शुद्ध पाण्याने शिवलिंग हे स्वच्छ करून घ्या. आता अर्पण करायची वेळ. पहिल्या श्रावण सोमवारी एक खास मूठ अर्पण करायची असते, ज्याला आपण श्रावणाची मूठ, श्रावण मूठ असेही म्हणू शकतो. ती तयार करण्यासाठी एका थाळीमध्ये म्हणजेच एक ताटली घ्या. त्यामध्ये तीळ, साखर, सुपारी, गोडे तेल, थोडंसं कणिक किंवा गहू, हरभऱ्याची डाळ किंवा काळ्या रंगाचे हरभरे असतात ते, खवा, किसलेला नारळ किंवा किसलेला बुरा ही सगळी एकत्र करून हातात धरावी आणि मनात प्रार्थना करत, हे महादेवा, माझ्या संपूर्ण कुटुंबावर तुझी कृपा राहू दे असं म्हणत शिवलिंगाजवळ अर्पण करावी. तर ही श्रावण मूठ अर्पण केल्यानंतर शिवलिंगावर बेलपत्रही अर्पण करा. बेलपत्र हे स्वच्छ धुवून घ्यावं आणि तीनही पानं जोडलेलं असेल तर तेच बेलपत्र घ्यावं. पान कुठल्याही प्रकारचं तुटलेलं नसावं. बेलपत्र उलट अर्पण करू नका. त्याची गुळगुळीत बाजू जी असते तर ती वरती असावी. आणि हो, महिलांनी या दिवशी शक्यतो उपवासच ठेवावा. उपवास ठेवल्यास विशेष फळ प्राप्ती होते. जेवण न करता फळ, दूध किंवा पाणी यावर उपवास ठेवावा आणि शक्य असल्यास ओम पार्वती पतये नमः किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. आता लक्षात ठेवाव्यात अशा काही गोष्टी आपण जाणून घेऊयात. शिवलिंगावर कधीही तुळशी पान अर्पण करू नये. का? कारण महादेवाला तुळशीचे पानही अर्पण केले जात नाही, ती केवळ विष्णूला प्रिय आहे. केतकीचं फूल हे वापरू नका, शिवाने ते नाकारलेलं आहे. शिवलिंगावर कुंकू किंवा हळद देखील लावू नये. फक्त पांढऱ्या रंगाची फुलं किंवा इतर फुलं, बेलपत्र आणि पाणी किंवा दूध अर्पण करावे. पूजा ही शक्यतो सकाळच्याच वेळी करावी. पूजा रात्री उशिरा करू नका. सकाळच्या वेळेत पूजा करणे अतिशय शुभ मानले जाते. आता एवढं सगळं केल्यावर शेवटी महादेवाला नमस्कार करून तुम्ही शिवचालिसा किंवा रुद्राष्टक वाचू शकतात.
तर अशा प्रकारे श्रावण सोमवारचं हे साधं पण प्रभावी पूजन केल्याने तुमचं कुटुंब, वैवाहिक जीवन आणि आरोग्य यामध्ये सकारात्मक ऊर्जा येईलच. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर नक्कीच लाईक करा, तसेच तुमच्या मैत्रिणींशी शेअर देखील करा आणि अशाच आध्यात्मिक अपडेट्ससाठी स्वामी सेवा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ. कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका.